शिर्डीचे DYSP असलेल्या अमोल भारती यांनी निर्भय महाराष्ट्र राज्याच्या अहिल्यानगरच्या जिल्हाध्यक्षा शीतल गोरे यांना मारहाण केली आहे. तसेच गाडीखाली चिरडून मारण्याची धमकी दिल्याचाही गंभीर आरोप निर्भय महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष जितेंद्र भावे यांनी केला आहे. या प्रकरणी जितेंद्र भावे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांची भेट घेत तक्रार केली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, DYSP असलेल्या अमोल भारती यांच्यावर केलेले आरोप नेमके काय आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रीराम आणि तुम्ही पाहताय AhilyanagarLocal. 9 सप्टेंबरला रात्री 10 वाजेच्या सुमारास लोणी पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल दिनेश चव्हाण हे सिव्हिल ड्रेसवर कोल्हार गावातील एका दुकानात जातात. तिथे दुकानाचे मालक कैलास पिलगर आणि कॉन्स्टेबल चव्हाण यांच्यात काहीतरी बोलणं सुरू असतं. बोलता बोलता कॉन्स्टेबल चव्हाण हे दुकानाच्या बाहेर येतात. त्यांच्या पाठीमागे कैलास पिलगरही जातात. मात्र तेवढ्यात कॉन्स्टेबल चव्हाण हे दुकानदार असलेल्या कैलास पिलगर यांना बेदम मारहाण करायला सुरुवात करतात आणि तिथून निघून जातात. त्या मारहाणीचा CCTV व्हिडिओही व्हायरल होतो. तो व्हायरल झालेला CCTV video आपण अगोदर पाहूया. मारहाण करताना कॉन्स्टेबल चव्हाण हे दारू पिलेले होते असा आरोप भावे यांनी केलेला आहे. या मारहाणीच्या घटनेनंतर कैलास पिलगर हे पोलिसाकडे तक्रार देण्यासाठी जातात, मात्र त्यांच्या तक्रारीची दखल घेतली जात नाही. त्यामुळे ते मदत मागण्यासाठी अहिल्यानगरच्या निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या जिल्हाध्यक्षा शीतल गोरेंकडे जातात. शीतल गोरे हे आपल्या काही सहकाऱ्यांना सोबत घेऊन 12 सप्टेंबरला संध्याकाळी 6 वाजता पुन्हा तक्रार देण्यासाठी लोणी पोलीस स्टेशन गाठतात. तिथे शिर्डी पोलीस स्टेशनचे DYSP Amol Bharti सुद्धा आलेले असतात. त्यांची मीटिंग सुरू असल्यामुळे त्यांच्या कानावर ही तक्रार घालण्यासाठी गोरे ह्या बाहेर थांबतात. DYSP Bharti आल्यानंतर शीतल गोरे या फेसबुक लाईव्ह सुरू करून त्यांना तक्रार सांगतात. फेसबुक लाईव्ह सुरू केल्याचा राग आल्याने DYSP Amol Bharti यांनी शीतल गोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांना बेदम मारहाण करत शिवीगाळ केल्याचा गंभीर आरोप जितेंद्र भावे आणि शीतल गोरे यांनी व्हिडिओद्वारे केला आहे.
यांना काल लोणी पोलीस स्टेशन येथे DYSP Shirdi Amol Bharti आणि त्यांच्यासोबत 5 महिला पोलीस कर्मचारी आणि 5 पुरुष कर्मचारी यांनी प्रचंड मारहाण केली.
फेसबुक लाईव्ह मी म्हटलं मी चालूच ठेवणार आहे, परंतु ते सगळे अंगावरती धावून आले. त्यानंतर त्यांनी माझं आतमध्ये शेजारीच आतमध्ये ज्या ठिकाणी CCTV camera नाही अशा रूममध्ये आम्हाला कोंडलं, माझा मोबाईल हिसकावून घेतला आणि त्यांना जोपर्यंत मी पासवर्ड देत नव्हते तोपर्यंत अमोल भारती, इतर ते पोलीस आणि एक महिला पोलीस कर्मचारी हे मला मारत होते आणि अत्यंत घाणेरड्या शब्दामध्ये मला शिव्या देत होते. ज्यावेळेला मी त्यांना माझा मोबाईलचा फेसबुक, त्यांनी mail ID, phone number, password सगळं विचारलं. ते दिल्यानंतर ते थोडे शांत झाले.
तसेच तुला 5 महिन्यांपासून शोधत होतो, बरं झालं तू भेटली, तुला आणि तुझ्या मुलाला गाडीखाली चिरडून टाकेल. अमोल भारती जे बोलतो तेच करतो, आजपर्यंत अनेकदा बोललो तसंच केलेलं आहे, अशी धमकी DYSP असलेल्या अमोल भारती यांनी दिल्याचा गंभीर आरोप शीतल गोरे यांनी व्हिडिओद्वारे केला आहे. या मारहाण प्रकरणानंतर निर्भय महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष जितेंद्र भावे यांनी अहिल्यानगरला येत हे सर्व प्रकरण समजून घेतलं. त्यानंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे तक्रारही केली आहे. तसेच RTI अर्ज न करता या घटनेचे CCTV footage तात्काळ जाहीर करा, DYSP Amol Bharti यांना तात्काळ निलंबित करा, पोलीस दहशतीविरुद्ध आवाज उठवणाऱ्यांना संरक्षण द्या, अशा मागण्याही त्यांनी केल्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही रक्षक नसून भक्षक आहात, 48 किलोच्या विधवा महिलेला अमानुष मारहाण करून तुम्ही कोणता पुरुषार्थ गाजवला ते नगर जिल्ह्याला सांगा. हे मर्दाचं लक्षण नसून मारहाण करणाऱ्या 11 जणांची वर्दी आम्ही उतरवल्याशिवाय राहणार नाहीत, असा इशाराही निर्भय महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष जितेंद्र भावे यांनी दिला आहे. जलसंपदा मंत्री आणि अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री असलेल्या राधाकृष्ण विखे पाटील यांच्या राहता मतदारसंघामध्येच पोलिसांकडून गुंडगिरी सुरू असल्याचा आरोपही स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. त्यामुळे या मारहाण प्रकरणी मंत्री विखे पाटील आणि अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे काय निर्णय घेतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.